jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका राष्ट्रीयकृत बँकेच्या शाखा व्यवस्थापकाच्या मनमानी कारभाराविरोधात बुधवारी ग्रामस्थांनी बँकेच्या दारातच बैठा सत्याग्रह केला. त्यानंतर शाखा व्यवस्थापकाने खातेदारांच्या झालेल्या अडवणुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करत पुढे बँकेच्या कारभारात सुधारणा करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले आहे. यावेळी सुनील साखरे, आबासाहेब अकोलेकर, अध्यक्ष बंडू पाठक, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, राजेंद्र अकोलेकर यांनी बँक अधिकाऱ्यांशी चर्चा करून खातेदारांना चांगली सेवा देण्याचे सुचविले आहे. पानिपत युद्धाला दोनशे चौसष्ट वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने पानिपत शौर्य दिनाचे औचित्य साधत श्रीगोंदा शहरातील शिंदेवाड्यासमोर पानिपत वीरांना एक दिवा एक फूल अर्पण करण्यात आले. यावेळी शेवटचा घटका मोजत असलेल्या शिंदेवाड्याचे संवर्धन करावे, राज्य संरक्षित वास्तू म्हणून घोषित करावे अशी मागणी इतिहासप्रेमी महामंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. पानिपतमध्ये बलिदान दिलेले मराठा सरदार वीरांना अभिवादन करण्यात आले व इतिहास अभ्यासक शिवाजी साळुंके यांनी शिंदे घराण्यातील दत्ताजी शिंदे, जनकोजी शिंदे यांच्या पानिपतमधील लढाईतील पराक्रमाबाबतीत आणि वीरमरण या बाबतीत माहिती दिली. निमगाव डाकू शिवारातील गट नंबर एकशे त्रेचाळीस मधील गायरान जमिनीमध्ये राहत असलेल्या आदिवासी समाजाची घरे काढून त्या ठिकाणी सोलार प्रकल्प उभा करण्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी वंचितचे प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी केली आहे. प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर आदिवासी बांधवांचे आमरण उपोषण सुरू आहे व बुधवारी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी यावर कोणताही तोडगा निघाला नाही, त्यामुळे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. शहरातील व्यापारी व श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष अशोक उपाध्ये यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणातील चार आरोपींना काल शहर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मार्फत ताब्यात घेतले आहे. फुटेजवरून दरम्यान घटनेनंतर तात्काळ पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट देत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पथके आरोपींच्या शोधण्यासाठी रवाना केली होती व रात्री उशिरा चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व अटक केली आहे. मनोज साबळे, गणेश मुंडे, रवी निकाळजे व प्रसाद उर्फ बॉन्ड भांड अशी तीन अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मंगळवारी अशोक उपाध्ये यांना त्यांच्या दुकानामध्ये जाऊन दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर ऐन संक्रांतीच्या सणाला बाजारपेठ बंद ठेवत व्यापाऱ्यांसह सर्व पक्षीयांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. धारदार शस्त्राचा धाक दाखवून लिंबे चोरून नेल्याची घटना दिनांक पंधरा जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. यावरून राहुरी पोलिसात चार अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवाजी जनार्दन सागर यांनी राहुरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पावणे चार वाजेच्या सुमारास राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील फार्म हाऊसवरील कामगाराला चार अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्याला जीवे मारण्याच्या तयारीनिशी त्याच्याकडे असलेल्या धारदार हत्यारांनी फार्म हाऊसच्या कडी कोंडा तोडून आत प्रवेश केला आणि फार्म हाऊसमधील बत्तीस हजार रुपये किमतीची लिंबे चोरून नेली आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पिंपळगाव रोठा तालुका पारनेर येथील राज्यभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या तीन दिवसाच्या वार्षिक यात्रोत्सवाची बुधवारी यात्रेच्या मुख्य व शेवटच्या दिवशी ब्राह्मणवाडा ते बेल्हे येथील मानाच्या काठ्यांच्या मिरवणुकीनंतर या काठ्यांच्या हजारो भाविकांच्या उपस्थितीत शासकीय महापूजेनंतर व काठ्यांच्या देवदर्शन व कळस दर्शनानंतर इतर गावच्या मानाच्या काठ्यांच्या मिरवणुकीनंतर शांततेत व उत्साहात सांगता झाली व यात्रेनिमित्त काही लाख भाविकांनी खंडोबाचे दर्शन घेतले. पारनेर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकाऱ्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता नियमानुसार व निर्भीडपणे काम करावे अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. पारनेर येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात सोमवारी तेरा जानेवारी रोजी तालुकास्तरीय आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार काशीनाथ दाते, सुजित झावरे, विश्वनाथ कोरडे, अशोक सावंत, राहुल शिंदे, विक्रम कळमकर, वसंत चेडे, सुनील थोरात, अश्विनी थोरात, सुषमा रावडे, सोनाली चालके आदी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुती सरकारने शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये सरसकट लाभ देण्याचा केलेल्या घोषणांची पूर्तता करावी, अन्यथा शिवसेना तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब दुतारे यांनी दिला आहे. उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब दुतारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले व विधानसभा निवडणूक जाहीरनाम्यात भाजपा महायुतीने निवडणुकीत मतदारांना प्रलोभन दाखविण्यासाठी वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत संपूर्ण कर्जमाफी, लाडक्या बहिणींना सरसकट दोन हजार शंभर रुपये लाभ देणे व इतर अनेक घोषणा केल्या होत्या असे देखील म्हटलं आहे. नेवासा तालुक्यातील नजीक चिंचोली व बाबुळखेडा रस्त्यावरील पाठक वस्ती बारबुजा रस्ता या एक किलोमीटर रस्त्याचे बंद पडलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सरकारच्या नकाशावर असलेल्या या रस्त्याचे काम M R E G S या योजनेतून मंजूर आहे. हे काम सुरू करण्यासाठी रस्त्यावर खडीचे ढीग टाकले आहेत. नंतर गावातील एका पत्रकार असणाऱ्या नागरिकाने हरकत घेतल्याने हे काम बंद पडले आहे. हुसेननगर कमानीजवळ व तालुक्यातील वडाळा महादेव उंदीरगाव येथे विक्रीस बंदी असलेल्या मेमो काईट कंपनीचा मांजा विक्री करताना दोघांसह नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्या एकास पोलिसांनी सापळा रचून पकडले आहे. तिघांकडून पंधरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा नायलॉन मांजासह मांजा गुंडाळलेल्या आसऱ्या असा ऐवज जप्त केला आहे व या प्रकरणी शहर व तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
jilhyachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.